नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. महाराष्ट्रामध्ये कुस्तीबरोबरच आता बैलगाडा शर्यत, त्या ह्या बैलगाडा शर्यतीचं स्तोम अतिशय माजलेला आहे आणि याच्यामध्ये अनेक लोकांनी छंद म्हणून बैलगाडं खरेदी केलेलं आहे. या ठिकाणी नवीन खरेदी आहे आणि नवीनच आता शर्यतीमध्ये उतरलेली ही जोड आहे आणि या ठिकाणी आपण त्यांना काही प्रश्न करूया. आपलं गाव कुठलं, नाव काय?
आम्ही एकलासपूर तालुका, पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
पण अं, एकलासपूर, पंढरपूर तालुक्यातलं एकलासपूर.
एकलासपूर, हा.
तर आता ही खरेदी तुमची कितीची आहे, काय काय सांगा?
खरेदी करून अं, एक वर्ष झालं आम्ही. बरं, एक एकदा गुलाबात राहिला आणि एक अं, तीस चाळीस मैदान गटपास आहे.
बरं.
तर आपल्या वासराला बैल पुरला नाही.
बरोबर. मग आता ह्याची मागणी काय?
मागणी मागते सहा सात लाख रुपये.
पण तुम्ही काय देणार नाही?
देणार.
तर अ, अशा प्रकारे हे बैलांचा छंद हा अतिशय म्हणजे जुगार आहे थोडक्यात. एक मैदान करायचं म्हणून तर साधारणतः किती खर्च येतोय?
एक मैदान करायला एक आठ दहा हजार खर्च येते.
तिथली मैदानवाली काय देते का जरी नंबर नाही झाला?
नाही नाही काय देत नाही.
तर लक्षात घ्या, या बैलगाडा क्षेत्रा बैलगाडा शर्यतीच्या क्षेत्रामध्ये उतरायचं असेल तर त्या ठिकाणी पैसा हा खर्च करावा लागतो, एक जुगार म्हणून हा खेळ खेळावा लागतो. परंतु याच्यामध्ये जर बैल चांगल्या प्रमाणात पळाला आणि तो नंबर एक मध्ये गेला किंवा क्वार्टर फायनलमध्ये गेला, सेमी फायनलमध्ये गेला तर कुठंतरी त्या बैलाचं नाव निघतं आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी ब- यांनी हा बैल सांभाळायला चांगली खरेदी आहे आणि भविष्यामध्ये तुमच्या बैलाला आमच्या आमच्याकडून हार्दिक अशा शुभेच्छा आहेत.
किरवंडीकरांच्या बडाव सोन्या बैलाचे मालक
त्यानंतर या ठिकाणी पंढरपूर तालुक्यातीलच हा एक अ, बैल आहे.
किरण वाघमोडे आपले सहर्ष स्वागत आहे.
दादा, आपलं नाव काय?
आता माझं नाव सिद्धनाथ हरिचंद्र खाड. आम्ही एकलासपूर, तालुका पंढरपूर येथील आहे.
म्हणजे दोन्ही बैल तुमची एकाच गावातले आणि बरोबरच पळतायत म्हणाय थोडक्यात.
एकाच गावात. हां.
बरं, ह्याची खरेदी काय?
तर आम्ही दोन लाख एकावन्नला घेतला होता आणि घेऊन आता एक नवीनच एक चार पाचच मैदान झाले.
मागणी असेल की,
मागणी आहे पाच लाखाचं देणार.
पण तुम्ही काय देणार नाही. आता हे कितवं मैदान आहे तुमचं?
आमचं पाचवं मैदान असेल.
तर लक्षात घ्या, पंढरपूर तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, त्याचबरोबर घाटावरचा भाग असेल, या सर्व भागामध्ये बैलगाडा शर्यत ही अतिशय प्रिय झालेली आहे आणि हळूहळू ह्याचं स्तोम महाराष्ट्र राज्यामध्ये पसरत चाललेला आहे. अशा प्रकारची ही खरेदी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या बैलाला तुम्ही खाऊ, ह्याचा खाद्याचं कसं असतं?
किरण वाघमोडे आपण एक नंबर तासावरती यायचं आहे.
त्याला दूध असते, परत आपल्या रानातली मका, मकाची कणसं, वैरण, हां, कांदाडे आणि अजून बरेच व्यायाम असतो त्याला.
बरं, कंदाडी कंदाडी माका. थोडक्यात घरचा पैलवान सांभाळल्यासारखंच आहे. तर लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यामध्ये बैलगाडा शर्यतीला अतिशय महत्त्व आलेलं आहे आणि त्या ठिकाणी पैसा नाही पण नाव कमवण्यासाठी अनेक लोक असं प्रयत्न करत आहेत.
बालाजी
स्वतःच्या खिशातील पैसे प्रत्येक बैलगाडा शर्यतीला ते वापरत आहेत आणि कुठंतरी आपलं भविष्यात आपला बैल आपलं नाव काढेल, नाव करेल, अशा प्रकारची भावना या लोकांची आहे.
बालाजी आपलं बक्षीस घेऊन जा. भारत वनखंडे सावकार बैलाचे मालक व नगराध्यक्ष आकाश काकाचे माळशिरस व नगराध्यक्ष सचिन आपा वावरे माळशिरस यांच्याकडून.
महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, माळशिरस.